आंतरजिल्हा शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस यासंबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नुकतंच आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भात शासनाने आज रोजी पत्र काढलेले आहे. सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद तसेच मे Vinsys I T Services Private Limited, Pune. विषय आहे आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. महोदय, जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन चोवीस पंचवीस राबविण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. अनुक्रमांक जिल्हा परिषदा व मे Vinsys I T Services Private Limited यांनी करायची कारवाई. कालावधी एक. शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे दिनांक दहा मार्चपर्यंत. दोन. बिंदू जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदाची माहिती अपलोड करणे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदाकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. ही प्रक्रिया दिनांक अकरा मार्च ते दिनांक तेरा मार्चपर्यंत करावयाची आहे. तीन. शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे दिनांक चौदा मार्च ते वीस मार्च. चार. अर्जाची पडताळणी करणे दिनांक एकवीस मार्च ते पंचवीस मार्च. पाच. न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे दिनांक सव्वीस मार्च ते सत्तावीस मार्च. सहा. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे दिनांक अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिल. उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. दोन पॉईंट एक. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदाकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नये. दोन पॉईंट दोन. दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. दोन पॉईंट तीन. ज्या जिल्हा परिषदामध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. अशा प्रकारे कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी आज रोजी आंतरजिल्हा बदली संदर्भात नुकतंच पत्र काढलेले आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे हा आंतरजिल्हा बदलीकरता टाईमटेबल देण्यात आलेला आहे. त्यानुसार दहा मार्चपासून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होत आहे.